नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊज शिवण्यासाठी परफेक्ट ब्लाऊजवरचे माप कसे घ्यायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे, माप घेऊन दाखवणार आहे. तुम्ही व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघितले तुमचा ब्लाऊज कुठेच चुकणार नाही किंवा फिटिंगला वगैरे अजिबात कुठे घोळ येणार नाही, काखेत किंवा कमरेत असे मागच्या बाजूने हातांच्या इथे वगैरे असे जे घोळ येतात ते कुठेच घोळ येणार नाहीत किंवा शोल्डरमधून देखील ब्लाऊज उतरणार नाही. त्यासाठी मी जे माप सांगते ते तुम्ही एकदम शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माप घ्यायच्या आधी मी तुम्हाला ब्लाऊजची जे आपल्याला मापं घ्यायची असतात ती सात मापांवरून आपण ब्लाऊज कटिंग करून तो शिवतो. तर ती ब्लाऊजची सात मापं कोणती, तर पहिलं माप आपण ब्लाऊजची पूर्ण उंची, पूर्ण उंची घेतल्यानंतर छातीचं माप, कमरेचं माप, त्याच्यानंतर ब्लाऊजचा पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी आणि दंडघेर हे ब्लाऊजचे सात माप असतात. त्याच्यावरून आपण ब्लाऊज कटिंग करून शिवतो. सर्वात आधी ब्लाऊजचे सगळे हुक लावून घ्यायचे, माप घ्यायच्या आधी ते आपलं हुक लावल्यानंतर ब्लाऊज अजिबात कुठेच हलत नाही, त्यामुळे माप आपलं एकदम व्यवस्थित परफेक्ट येतं. हुक लावून झाल्यानंतर सगळ्यात आधी ब्लाऊजची मागची बाजू वर काढायची. मागची बाजू वर घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची. ब्लाऊजची पूर्ण उंची घेण्यासाठी ती नेहमी मागच्याच बाजूने घ्यायची. मागचा भाग एकदम व्यवस्थित प्लेन असतो सगळा, तिथं काय कटोरी आपण पुढच्या बाजूला कटोरी किंवा प्रिन्सेस कट वगैरे आपण जसा शिवतो तो असतो, त्यामुळे थोडंसं खालीवर इकडे तिकडे असतं. मागची बाजू ही सरळ एकसारखी असते, त्यामुळे पूर्ण उंची घेताना कधी पण मागच्याच बाजूने पूर्ण उंची घ्यायची. ती देखील पूर्ण उंची शोल्डरपासून बरोबर शोल्डरची जी टीप असते ह्या टिपेपासून खाली आपला जो ब्लाऊजचा शेवट असतो तिथपर्यंत पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित ताणून धरायचा. मी तुम्हाला घेऊन दाखवते, तुम्ही व्यवस्थित बघा. शोल्डरपासून खाली ब्लाऊज असा व्यवस्थित ताणून घ्यायचा. शोल्डरपासून खाली जे काही तुमची उंची येईल ती. आता इथं ह्या ब्लाऊजची उंची साडेबारा आली आहे, मी तुम्हाला दाखवते साडेबारा आली आहे. तर ब्लाऊजची उंची आपण घेता घेताच एका वहीवर पेनाने लिहून ठेवायची. ब्लाऊजची पूर्ण उंची याची साडेबारा आहे. पूर्ण उंची घेताना अजिबात गोंधळ घाई गडबड काहीच करायची नाही. व्यवस्थित शोल्डरपासून खाली तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज ताणून खालपर्यंत घ्यायची, पूर्ण आहे तेवढी उंची ब्लाऊजची लिहून घ्यायची. या मापानुसार जर तुम्ही ब्लाऊजचं माप घेतलं तर तुमचा ब्लाऊज परफेक्टच येणार. त्यानंतर पूर्ण उंची घेऊन झाल्यानंतरच दुसरं मग ब्लाऊज सरळ करायचा. पुढची जे काही तुमची कटोरीची बाजू असेल, कोणती कटोरी असेल किंवा साधा सिंपल ब्लाऊज असेल, त्याची पुढची बाजू घ्यायची. हुक सगळे लावायचे, हुक निघले नाही पाहिजे, कारण हुक निघले तर ब्लाऊजचं माप चुकू शकतं. त्यानंतर छातीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. आता दुसरं माप, छातीचं माप घेताना नेहमी ब्लाऊजची बाही जिथे संपते तिथं काखेपर्यंत, इथं आता हे ब्लाऊजची बाही इथं संपलेली आहे ह्याची, इथे इथून हे काखेपासून जे आपण झालं होतं इथून छातीचं माप घ्यायचं. तर आता आपण म्हणू इथं छातीचा पॉईंटचा टक्स इथे आहे, तर इथून मग ही छाती, तसं नाही चालत. छाती आपली इथून इथून माप घ्यायचं असतं छातीचं, ह्या दोन्ही बाजूने. तर छातीचं माप टाकताना आपण इथून ह्या काखेपासून ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित, जी आपली फिटिंगची टीप असती ती टीप पूर्ण अशी व्यवस्थित करून घ्यायची, कुठं घोळ येऊन द्यायचा. ह्या फिटिंगपासून ते ह्या फिटिंगपर्यंत काखेच्या व्यवस्थित जे काही तुमचं ब्लाऊज असा ताणून घ्यायचा, हुक आपण लावलेले असतात ते जितका ताणेल तितका ताणून घ्यायचा आणि येणारं जे माप असेल ते आपल्या फिटिंगचं माप टाकायचं. आता ह्याचं हे ह्या ब्लाऊजचं माप पंधरा आलेलं आहे, पंधराच्या डबल तीस, पंधराच्या आपण डबल घ्यायचं कधी पण तीस, म्हणजे पंधरा आणि पंधरा तीस. त्यानंतर आपल्याला पुढचं माप घ्यायचं आहे कमरेचं. तर कमरेचं माप सगळ्यात खालचं असतं, हे इथून हे जे फिटिंगचं माप आहे इथून ते ह्या फिटिंगच्या मापापर्यंत ब्लाऊज पूर्ण असं व्यवस्थित ताणून घ्यायचा. ब्लाऊजची जी फिटिंग आहे ते या फिटिंगपासून या फिटिंगपर्यंत जे येणार माप आहे ते कमरेचं माप टाकायचं. ब्लाऊज ताणून व्यवस्थित घेऊन त्याचं कमरेचं माप साडेबारा आलेलं आहे, साडेबाराच्या डबल पंचवीस, तर याचं कमरेचं माप आहे पंचवीस. त्याच्यानंतर आता आपण पुढचा गळा घेऊया. पुढचा गळा घेण्यासाठी ब्लाऊज एकदम व्यवस्थित सरळ ठेवायचा, गळासुद्धा आपला आहे असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या शोल्डरपासून दोन्ही बाजूचं पुढच्या गळ्याचं माप घ्यायची गरज लागत नाही, एकाच या किंवा ह्या कोणत्याही एकाच बाजूचं माप घ्यायचं, दोन्ही तेवढेच असतं. त्याच्यानंतर आपला गळा जिथपर्यंत आहे, आता हा गळा इथपर्यंत आहे, टेप सरळ ठेवायचा आपण कधी पण, असं तिरकं माप घ्यायचं नाही. तिरकं माप घेतलं तर ब्लाऊजचा गळा जास्त होऊ शकतो तुमचा, त्याच्यामुळे टेप सरळ ठेवायचा. टेपच्या ह्या लाईनीत इथं हा साडेपाचचा गळा आहे, तो इथून ह्या टेपवरती सरळ ठेवून इथून आपण बघू शकतो ही साडेपाचची लाईन येते. इथं गळा एकदम व्यवस्थित होतो. असं तिरकं घेतला तर जास्त होतो, तो साडेसहा येतो, त्यामुळे कधी पण असं सरळ टेप ठेवायचा. सरळ ठेवून आता जे येईल ह्याच्या लाईनमध्ये ते आपण माप घ्यायचं. आता ह्याचा पुढचा गळा येतो साडेपाचचा, तर साडेपाच आहे एवढाच गळा घ्यायचा, त्यात फक्त तुम्ही माप टाकताना अर्धा इंच वाढवू शकता, ते शो शोल्डरमध्ये फिटिंग करताना जातं. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याचं माप झाल्यानंतर आता मागच्या गळ्याचं माप आपण टाकून घेऊया. मागच्या गळ्याचं माप टाकायसाठी मागच्या गळ्याचं पण माप सेम तसंच शोल्डरपासून जो काही आपला गळा असेल, आता ह्याचा गळा हा इथपर्यंत आहे, तर सरळ ठेवायचं, टेप एकदम व्यवस्थित सरळ ठेवायचा. ह्या गळ्याच्या ह्या लाईनमध्ये जेवढा तुमचा गळा असेल तेवढा गळा घ्यायचा. आता हा गळा आहे साडेनऊचा, तर तुम्ही बरोबर साडेनऊ गळा घेऊन त्यात ॲड अर्धा इंच करू शकता, दहा घेऊ शकता शोल्डरमध्ये, कारण अर्धा इंच जातं टिप मारताना. त्याच्यानंतर आता बाहीचं माप आहे, तर बाहीचं माप घेण्यासाठी बाहीची ही जी फिटिंगची बाजू असते हे पूर्ण व्यवस्थित करून घ्यायची. फिटिंगची बाजू अशी दिसली पाहिजे, इथं फिटिंगच्या बाजूत असा घोळ वगैरे येऊन देऊन असं एकावर एक ठेवायचं नाही, पूर्ण फिटिंगची बाजू अशी घेऊन पूर्ण इथपर्यंत असं करायचं, इथं धरायचं, नंतर वरती इथून शोल्डर आपण जिथं जोडलेला आहे शोल्डर असं एकदम व्यवस्थित शोल्डरच्या तंतोतंत व्यवस्थित सरळ घ्यायचं, ब्लाऊजची बाही ठेवायची. शोल्डरपासून जिथे बाही जोडलेली आहे तिथून शोल्डरपासून बाही तुमची लांबी जेवढी आहे तेवढी तिथपर्यंत घ्यायची. आता ह्याची बाही लांबी आहे पावणे चार, तुम्ही बघू शकता बाही लांबी पावणे चार आलेली आहे.
त्याची बाही लांबी आहे पावणे चार. त्याच्यानंतर बाही लांबी झाली की लगेच तिथल्या तिथेच दंडघेर घ्यायचं. ब्लाऊज पूर्ण अशी घडी करायची ब्लाऊजची फिटिंगपासून वरपर्यंत जेवढा काय आहे तेवढं. इथून वर ब्लाऊजच्या वरपासून ते ब्लाऊजच्या फिटिंगपर्यंतचं जेवढं माप आहे ते तुमचं दंडघेर घ्यायचं. आता ह्याचं बघा तुम्ही बघू शकता साडेपाच आहे ह्याचं पूर्ण माप साडेपाच आहे. तर साडेपाचच्या डबल अकरा येतं. तर मग दंडघेरचं माप ह्याचं आपण अकरा घ्यायचं आणि फिटिंगच्या वेळेस फिटिंग करताना ते साडेपाच घ्यायचं. तर तुम्हाला ब्लाऊजचं माप तुम्ही अशा रीतीने घेतलं तर तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही, एकदम व्यवस्थित आणि परफेक्टच तुमचा ब्लाऊज येणार. फिटिंगलाही तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. फिटिंग तुम्ही तुमच्या पद्धतीने, तुम्ही ज्या पद्धतीने करत असाल, जो ब्लाऊजचा काही छातीचा कमरेचा वगैरे चौथा भाग येतो त्याच्यानुसार तुम्ही तशी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही माप घेतलं तर तुमचा ब्लाऊज एखादा नवीन कस्टमरचा वगैरे तुमच्याकडे आलेला असेल किंवा कोणाचा नवीन शिवायचा असेल, तुम्ही अशा पद्धतीने माप घेऊन ब्लाऊज शिवून बघा, तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही, एकदम व्यवस्थितच येणार. नवीन शिकणाऱ्यांसाठी म्हणजे खूप उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.